Hello everyone, welcome and welcome back to a new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. तर इथे मम्मीचं चालू आहे जेवणाची तयारी.
आज मला पटापट सगळं जेवण करून घ्यायचं आणि काल काय मला ते शक्यच झालं नाही.
काय करणार आहे आता?
कालची अक्कानं पाठवलेली शेंगा हे तोडून ठेवले, त्या तोडून फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या मी, कारण की मला ते वेळच भेटला नाही आणि तेवढी दोन दोन भाज्या संपणार पण नव्हत्या. मी दुसरी पण केली होती. त्याला मोडायला वेळ लागणार, मग तोपर्यंत जर पप्पा आले तर म्हणून दुसरी केली होती. झोप आले. आज मला ना फास्ट फास्ट जेवण आवरून घ्यायचं आहे, कारण की मला ना जायचं आहे बाहेर, म्हणजे एक पेशंट आहे हॉस्पिटलमध्ये, तर मला तिकडं जायचं आहे. त्याच्यामुळं पटापट.
किती वाजले आहेत आता?
मला ना काय असं मी पप्पा पण नाही आहेत, मला तर रिक्षा करून जावं लागणार.
9:30 वाजायला आले सकाळचे.
रिक्षा, जेवण त्यांना आवडते आणि रिक्षा करून जाते मग. त्याच्यामुळे म्हटलं बाहेर कुठे गेले की मग वेळेचं भान राहत नाही. म्हटलं हे पण तयार होतं तर पटकन ना भाजी भाकरी तरी करून घेते म्हणजे.
गरम किती आलं?
बरोबर आहे. असं हे स्पेशल असं काय जेवणाचे वगैरे असे व्हिडिओ नाही आहेत ना. आता थोडंसं बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे हे असे ह्याचे व्हिडिओ, कसले व्हिडिओ, काम चलाव व्हिडिओ. कांदा भाजला बाबा, कांद्याला पण आज समजलं वाटतं की बाई बाईला गडबड आहे, पटपट आवरून घेतलेलं बरं. ही भाजी तुम्ही कशी करता? ही भाजी ना तुम्ही कशी करता कमेंट करून सांगा. म्हणजे कसं मला पण त्या पद्धतीने करायला
आम्हाला बोर झालंय ना एकसारखंच खाऊन खाऊन. बोर झाले आम्हाला एकसारखंच जेवण खाऊन. दुसरी टेस्ट.
मी सिम्पल असं म्हणजे थोडंसं कांदा भाजल्यानंतर मग ह्याला पण भाजून घेते आणि मग जास्त काही असं म्हणजे घालत वगैरे नाही याच्यामध्ये मी मसाले वगैरे, किंवा फक्त कांदा टमॅटोमध्ये जास्त करून माझं जेवण असतं. म्हणजे कुठल्या जेवणाला मसाला असं मसालेदार जास्त असं काय खायचं नसतं ना होती.
मम्मीचा आता बड्डे आलाय आमच्या.
कधी ग?
अजून लय वय आहे तरी पण 15 डिसेंबर.
लई वेळ आहे पण म्हणजे.
आता अजून सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, अजून 3 महिने फक्त.
आता म्हणा कुठं चालू आहे?
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, मग चौथ्या महिन्यात तुझा.
डिसेंबर, डिसेंबर महिन्यात पहिला.
शेवट वर्षात जन्मलेली मम्मी.
सगळे असं ना जरासं भाजून भाजून आवर रे आवर पटपट पटपट. ते अजून माझ्या भाकरी करायची आहे. इकडे फक्त मी कुकर लावलाय, भात तर फक्त झालाय.
आमटी काय मग?
आमटी काय माहीत नाही काय करायची. हे तरी पहिला करून घेते आता, कारण मी तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत, पप्पा दुपारी येईपर्यंत मी जाऊन येते ना, मग आल्यानंतर मग काहीतरी पटकन बनवेन. म्हणजे आता कसं मी सांगितलं त्यांना 10:30 वाजेपर्यंत येईन म्हणून.
पाणी प्यायचं मला.
10:30 वाजेपर्यंत म्हणजे ती पण तिकडून येणार आहे ग.
कोण?
माझी मैत्रीण. ती 10:30 वाजेपर्यंत तिकडून येईल, मी इकडून जाईन. नाहीतर जाता जाता तिला रिक्षातून घेईन. असं केलेलं बरं.
रिक्षा काय तू चालवणार आहेस काय घेईन?
अ?
रिक्षा तू चालवणार आहेस काय घेईन जाता जाता मग?
घेईन म्हणजे रिक्षा घेऊन मी जाणार ना, मग त्याच रिक्षामध्ये तिला पण घेईन असं. तर हे बघा, अशी सिम्पलशी भाजी मी ही करते.
अजून शिजायचे.
जास्त म्हणजे शिजायची आहे, फोडणीला झाले, बाकी काही नाही घालत मी कुठल्याच भाजीला जास्त असं काही.
चटणी पण आम्ही आता कमी घालतोय आणि एवढी तिखट चटणी आहे ना ती.
छान जेवण होतं, मस्त जेवण. थोडंसं पाणी घालून की नाही ह्याला शिजवायला तिकडे ठेवूया, इकडे मी पहिल्यांदा भाकरी करून घेते. बस झालं. आजचा व्हिडिओ थोडासा धावपळीमध्येच होईल, कारण की परत मला ना दिवसभरात व्हिडिओ वगैरे बनवायला मिळेल नाही मिळेल ना, म्हणून म्हटलं आता जाता जाता हा पटकन अगोदर व्हिडिओ बनवूया आणि अपलोड करू. म्हणजे मला थोडंसं धावपळ होणार नाही. परत आल्यानंतर जर मला लगेच भूक लागली तर लगेच भाजी भाकरी काय असते ना, पण पटकन घेऊन खायला बरं ना.
मम्मी, एवढं फास्ट फास्ट जेवण चालू असतं, त्यात तुझं एकदम टेस्टी जेवण कसं काय बनतं गं?
कसं काय बनतं माहीत नाही, मी त्याच्यामध्ये प्रेम घालते जेवणामध्ये.
मग जेवण कशाला देते, प्रेमच देत जा मला.
ते पण चालतं खरं, तसं पण केलं तर चालेल. आज ना सॉरी, खरंच आज धावपळीतला व्हिडिओ आहे, कसाही होईल कमेंट करून सांगा. तुमच्याकडे ना डेली चपाती असते का भाकरी असते? आमच्याकडे ना दोन्ही असतं, पण मी आता हे दोन्ही करत बसणार नाहीये. आता मी पटकन ना 4 ते 5च भाकरी करेन, फास्ट फास्ट अशा. फक्त तुला काय आवडतं, भाकरी आवडते की चपाती आवडते?
दोन्ही पण.
दोन्ही आवडतं.
वांग्यासोबत चपाती, बाकीच्या ह्याच्यासोबत भात. नाही, वांग्यासोबत भाकरी, बाकीसोबत चपाती.
तिला वांग जास्त आवडतं. मी ना गरम पाणी वगैरे काही घेत नाही. हे ग्लास सगळे मी जास्त पाणी घेतलं वाटतं आज. गरम पाणी भाकरीला गरम पाणी घालतात, पण ना ह्याच्यामध्ये मी तांदूळ जरा जास्त झालेत माझे, त्याच्यामुळे कधी कधी मूड असेल गडबड म्हणजे मूड असेल तसं मी जेवणाचं प्रयोग करत असते.
ते कधी कधी घालते मम्मी गरम पाणी. आज जरा गडबड असल्यामुळे गार पाणी. आज की रात मजा.
हा, असं धावपळ झाली की नाही
आणि केवढ्यात जेवण झालं बघा, भाजी सुद्धा झाली, आता भाकरी पटकन.
आणि ना असं धावपळ झाली की नाही एकदम असं हृदयाचे ठोके असे फास्ट होतात ना, असं वाटतं की मी किती काय 1-2-3 किलोमीटर पळून आले की काय असं असं वाटतं. तर ना हे आमचे घरचे जुंधळे आहेत. तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी घरचं घरचं म्हणून सांगते, तर होय खरोखर. अजून थोडे, अजून एक 10-1 किलो असतील, संपले की परत घेऊन यायचं. भाऊजी आमचे आहेतच. आमची ना ऑल फॅमिली कोणतरी आले, थांबा एक मिनिट बघते कोण नाही, असाच आवाज आला, मला वाटलं कोण आलं. तर आमचे भाऊजी आहेत ना, म्हणजे ताईचे मिस्टर, ते गेल्यानंतर काय नाही काहीतरी म्हणजे ताईपेक्षा जास्त ताईच्या घरचीच जास्त हे करतात, हे घेऊन जा ते घेऊन जा, घरात कढीपत्ता आहे का, तर ना तिकडून मला ते
इकडं जी जी भाजी मिळत नाहीत ना अशी जास्त तरी, आता ते कुरडूची कुठं येते जास्त मिळते.
जास्त म्हणजे इकडं कुठे मिळते विकत वगैरे कधी भेटली तरच की.
ते गौर बिवर पण काय ते गौरी बिवरीचं पण सुद्धा इकडे पाठवते.
आता ह्या वेळेला तिकडून सगळं आणा, पण आपण लवकर जाणार आहे ना.
किती गौरी किती दिवस असते? एक दिवस ना, म्हणजे कितव्या दिवशी घेतात?
पाचव्या दिवशी असते, पाचव्या दिवशी काय चौथ्या दिवशी काय तर, हा असंच करते.
पाचव्या दिवशी? तिसऱ्या 2 दिवस झाले की लगेच असते.
होय दोन असं. हा बघा, माझ्यापेक्षा माझ्या लेकीला जास्त माहित आहे.
आम्ही घेतो ना. बोलत बोलत झालं.
आज आज ना भाकरीचं पीठ म्हणाले मला, लवकर लवकर का म्हणालेस, एरवी मी निवांत जेवण करत असते. काय करू, सकाळपासून 2 ते 3 वेळा फोन येऊन गेले, येणार आहेस ना, येणार आहेस ना, तर मग
हे घेऊन सुद्धा जा डब्यात ना, मग खात असेल तर.
हा काय
हॉस्पिटलमध्ये जे आहेत ना ते चपाती असं काय तर खात असेल तर घेऊन जा मग.
नाही बाई, भाजी कुठे एवढी व्यवस्थित आणि पेशंटला द्यायचं म्हटलं ही भाजी दिल्यानंतर पेशंट उठून नाचायला लागेल की तिखट
मग उलट बरं आहे, पेशंट उठून नाचायला तर लागला.
तिखट एवढी तिखट भाजी देतात. वरण भात वगैरे पेशंटला द्यायचं असतं, नाही नको म्हणून सांगितलं अगोदर, नारळ वगैरे काहीतरी असं घेते.
हा हा हा.
काल कुणाकुणाच्या कॉलनीमध्ये दहीहंडी सेलिब्रेट केली? आमच्या कॉलनीमध्ये सुद्धा सेलिब्रेट केली. परत प्रसादसुद्धा होता, खूप मस्त होता प्रसाद.
प्रसाद.
प्रसाद म्हणजे देवाचं कुठलं कार्यक्रम असलं प्रसाद खूपच मस्त असतो. आणि आता ठक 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 आवाज येणार बघा, डिंग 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 डिंग.
असं म्हणू नको ग. असं मला मला प्रेशर येतं मग असं.
ठक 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 ठक. हार्टबीट वाढतात मग प्रेशरने.
मला आता व्हिडिओ खरोखर कसं म्हणजे करायचंच नव्हता, पण बघू ना एकदम असं फास्ट फास्टमध्ये जेवण बनवलं असतं ना, ते कसं होतं वगैरे ते पण बघितलं पाहिजेत ना.
होय.
जास्त मोबाईल जवळ आणलीस की आवाज जास्त येणार ना, मग ती हबच राहू दे.
हात कसे हालते बघा.
मला भाकरी पहिले ना येत नव्हती, अजिबात येत नव्हती.
आता पटापट पटपट पटपट नुसतं करते पटापट. पहिला भाकरी करायची म्हणजे इतका वेळ लागायचा.
वेस्टर्नचं हॉस्पिटल जेव्हापासून चालू झालं होतं की नाही, म्हणजे त्यांना चपाती चुरडा वगैरे सगळं बंद करायला सांगितलं होतं ना, तेव्हापासून म्हणजे आता 2 वर्ष झाली त्यांनी चपाती असं नाहीच.
जास्त नाही खाल्ली, खाल्ली आहे पण.
कधीतरी म्हणजे नाविलाज म्हणतो ना आपण असं.
साईडला आली.
साईडला आली, थांब 2 मिनिटं.
2 मिनिटात दुसरी भाजी, भाजी म्हणतो भाकरी तयार.
भाजी
तेव्हा ती भाजायच्या अगोदर पटकन ती झाली बघा एवढी.
4 ते 5च करणार आहे, जास्त काय बनवणार नाहीये.
मी तर खाणारच नाही आज.
बघ तिला भाकरी म्हटलं की नको जास्त.
आत्ता नको आहे मला भाकरी यार.
तुटली भाकरी माझी पहिलीच.
पाहू कधी गडबड असल्यावरती.
आता एक 5 ते 10 मिनिटं बघ वाट, लगेच फोन येईल.
काय पण कोण आहे ते, म्हणजे काय झालं असं काय?
काय झालं ते मी गेल्यावरती बघणार आता नेमकं ऍडमिट तरी केलंय. छाती दुखत होतं म्हणून ऍडमिट केले. क्लिअर मध्ये माहिती नाहीये, फक्त छाती दुखते ऍडमिट केले. केले ते पण आता सकाळी केले, पण उगीच अगोदर ये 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 ये.
पाहू कधीची.
हॉस्पिटलच्या वेळेला काय कारण सांगू शकत नाही ना, जावं लागतंच, मग ते कोणाचंही असू देत.
असं मला बघितलं काय असं कधी फास्ट फास्ट मध्ये आवरता येईल, फास्ट फास्ट मध्ये जेवण वगैरे करून व्हिडिओ जेव्हा मला बाहेर जायचं असते ना.
मम्मी आमची भाकरीला कापडाने पीठ लावते, पाणी.
पीठ लावते, पाणी लावते.
पाणी लावते तेच की.
भाजते म्हातारा.
कापडाने पाणी लावते. रोज रोज चमचा पडतो. मागच्या व्हिडिओमध्ये तर बारका पडला, आता हा मोठा. पूस त्याला जरा.
अगं चमचा पडतो म्हणजे ना माझं सारखा असं धक्का लागतो त्याला. मला म्हणून की नाही मी अगोदरच सगळ्यांना सांगते, मला असं प्रेशर देऊ नका, अटॅक यायचा मलाच अगोदर.
पावसाळा.
गौरा, फोन वाजला, जरा फोन दे रे. हा येईपर्यंत फोन कट व्हायचा. हॅलो हॅलो, हा बोल की. मी भाकरी बनवा लागले. हॅलो, हे बघ माझ्या की नाही आता ही माझी तिसरी भाकरी चालू आहे, दोनच झालेत. तुझं दाजी लागतील ओरडायला मला जेवण वगैरे काय करून ठेवलं नाहीस म्हणून. मग फक्त आणि मी आवरायची कधी, फक्त एक 5 ते 10 मिनिटात माझी भाकरी होतात, 5 ते 10 मिनिटात माझं आवरतंय, म्हणजे एक 20-25 मिनिटामध्ये मी निघते इथून. आवाज येते काय? म्हणून मी सांगू दुपारी वगैरे निवांत गेलो असतो चाललं असतं. मग काय, थांब बाई थांब जरासं अगोदरच. मी आता तुझ्या नादामध्ये 2-3 फोन कट केलेत. चालते चालते, झाली बघ तिसरी भाकरी पण झाली माझी हे करून. हा चालते, मी जरा फक्त हा हा चालेल चालेल, मला गरम व्हायला लागले. चल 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 ठेव, तू बोलत राहिलीस तर मी कधी करणार. चल बाय.
आवर लवकर लवकर.
झालं बाई झालं, डन डन, एकदम डन.
अर्धा तास व्हायला आला. आज की रात मजा
आंखों या आमच्याकडे आज गडबडीत केलेली भाजी भाकरी खायला. भाकर हे काय भाजी काय गौरांग लक्ष ठेवेल, फक्त पाणी कमी झाल्यानंतर बंद करायची होती, काय एवढं हे नाहीये. नाहीतर माझं
बघा एवढे फास्ट फास्ट मम्मी जेवण बनवले आज.
होते भाजी.
किती तर अशी मम्मीने फास्ट फास्ट जेवण बनवले.
चला, मी जरा पटपट आवरते आणि आजचा व्हिडिओ हा
इथेच थांबवते.
इथेच थांबवते. फास्ट फास्ट मध्ये बनवलेला व्हिडिओ आहे. तर ना कसा वाटला ते पण सांगा. आणि मी
व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज जर तिकडून जर वेळेत आले की नाही तर बघते दुसरा आणि व्हिडिओ.
आणि तुझा डायलॉग म्हण मम्मी, जे यूट्यूबला कमेंट करतील त्यांनाच मी मेसेज करेन.
डायलॉग नाही ते रिअल रिअल मध्ये आहे ते.
आज की रात.
चला बाय बाय, टेक केअर. तुम्ही म्हणाले ही भाकरी आणि जेवण करतेच मला व्हिडिओ पाठवा लागले, तर नाही, आज वेळ भेटते किंवा नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ करूया हा. तर वेळ मिळाला तर नंतर अपलोड दुसरा करेनच, नाहीतर हा आजचा व्हिडिओ. चला bye bye, take care.
Bye bye.
Bye.